नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडीच्या आरोपपत्राची राऊस एव्हेन्यू न्यायालयानं घेतली दखल. सोनिया यांच्यासह राहुल गांधींना न्यायालयात हजर व्हावं लागणार. पहलगाम हल्ल्यानंतर परिसरातले ढाबे, हॉटेल्स ओस. पहलगाममधील व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी वायुदल सज्ज. गंगा एक्सप्रेस वेवर लढाऊ विमानांची प्रात्यक्षिकं. राफेल, जॅग्वार, मिराजसारखी लढाऊ विमानं सहभागी. पहलगाम हल्ल्यावर एनआयएचा प्राथमिक अहवाल. लष्कर ए तोयबा, I S I लष्करानं कट रचला. केंद्रीय गृह मंत्रालयाकडे अहवाल सादर. सीमेवर पाकिस्तानच्या कुरघोड्या सुरूच. नियंत्रण रेषेवरील चौक्यांवर गोळीबार. कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, नौशेरा, अखनूरमध्ये गोळीबार. पहलगाम हल्ल्याची जबाबदारी घेऊन गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, खासदार संजय राऊतांची मागणी. रायगडच्या पालकमंत्री पदावरून संजय राऊत भरत गोगावलेंमध्ये वादावादी. भरत गोगावलेंना राऊतांकडून गावगुंडाची उपमा. वेण्णा लेक येथे अठ्ठावीस स्टॉलधारकांचा जलसमाधीचा प्रयत्न. महापर्यटन महोत्सवा दिवशीच आंदोलन. चौघांना घेतलं ताब्यात. पाकिस्तानी क्रिकेटर्सच्या इन्स्टा अकाउंटवर भारतात बंदी. बाबर आझम, रिझवानसह आफ्रिदीचे अकाउंटही बॅन.